काय करते टिया?
मम्मी धर. हां हां, डन डन.
तू काय करते टिया सांग, काय करते तू? डॅडीकडे बघून सांग ना.
काय करते सांग ना.
मी मला ही गाठू कमी अशा की
भांडे घासते का? तू छोटा बेबी असते ना, मोठे झाल्यावर घासायचे असते. तुझे खेळायचे दिवस असतात ना बाळा, नाही का? खेळायचे दिवस नाही आहेत का तुझे?
मला
पुन्हा मोठा बेबी झाल्यावर तू घासणार पण नाही. पुन्हा मग तू म्हणशील की कोण घासतं का माझे भांडे, कोणी घासून देतं का भांडे माझे, कोण म्हणतच नाही भांडे घास म्हणून.
आपण दोघी
आपण दोघी घास घास सगळा स्वच्छ कर छान मस्त.
हा बघा तुम्ही.
घासते का तू? बा.
एक फोटो काढ तसं.
मला भूत का?
हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर हा जो आहे रात्रीचा टायमिंग आहे आणि मी माझी भांडी वगैरे सगळी घासून ठेवली होती. त्यानंतर ही सगळी देवाची भांडी मी स्वच्छ करून ठेवली, जेणेकरून उद्या पूजेसाठी सोपं होईल. तर आधीचं जे काही बोलणं तुम्ही ऐकलं असेल त्यावरून कळालं असेल किंवा नसेल, पण चला मी सांगते. तर रात्रीची जी काही भांडी होते, सगळं जेवण झाल्यानंतर मला काही घासायची तेवढी इच्छा नव्हती, पण आपल्याला इच्छा जरी नसली तर घरातली कामं तर आपल्यालाच सगळी करावीशी लागतात. तर म्हणून मी म्हटलं की मला कोणीच भांडे घासायला नाही आहे, मला कोणीतरी भांडे माझी घासून देतं का. त्यामुळे प्रदीप तसं म्हणत होते की भांडे कोणी घासून देतं का, नंतर मोठी झाल्यानंतर तू काही भांडे घासणार नाहीस.
असं टियासोबतचं बोलणं चालू होतं. तर मी भांडी वगैरे घासत होते तोपर्यंत हे दोघं इकडे खूप मस्ती करत होते आणि मग सोफ्यावर बसून त्यांनी सगळे कवर वगैरे पाडले. इकडे पण टेबलच्या साईडला भरपूर असा पसारा केला होता, तर तोच सगळा मी आता पसारा हा आवरून ठेवत आहे. तर भांडे घासून किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला, पण झाडून बाकी होतं. तसं तर काही भरपूर असा कचरा नव्हतो, पण जर दुसऱ्या दिवशी काही पूजा वगैरे करायची असेल तर मी आदल्या दिवशीच अशा प्रकारे पूर्ण घरातली पूर्ण साफसफाई करून घेते. तर मेन म्हणजे की आपण जेव्हा कधी पण सकाळी उठतो तर त्यानंतर आपण झाडून काढतो आणि सगळे फरशी वगैरे पुसून घेत असतो. तर मी पण आता हे तेच काम करत आहे. आणि हा जो टायमिंग आहे तर तो 11चा असेल, कारण 10-10:30पर्यंत जेवण होतात. प्रदीपला यायला ऑफिसवरून उशीर होतो, त्यामुळे मग त्यांचं जेवण तरी लेटच होतं. कधी कधी मी तरी एखाद्या वेळेस भूक वगैरे लागली तर लवकर जेवण करून घेत असते. आणि आता रात्री मी आता यानेच मॉपनेच फरशी पुसून घेत आहे, तर लवकर पण होते आणि एवढं काही नाही की म्हणजे घाण वगैरे झालेली, त्यामुळे मी अशा प्रकारे आता सगळं पुसून घेते. तर आता दुसऱ्या दिवशी मला गुरुवारची पूजा करायची होती आणि हा बुधवारच्या रात्रीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे मी आता अशा प्रकारे ही क्लिनिंग करत आहे. तर टिया पण आमची रात्री झोपलेली नसते, ती पण इकडे तिकडे फिरत असतेच घरामध्ये. तर आता इथे तिचं चालू होतं की मम्मी मला करायचे असं आणि तू मला हे क्लिनिंग करू दे म्हणून. तिला म्हणलं नाही तू थांब. आणि घरामध्ये जेव्हा पसारा करते ना तेव्हा मात्र ती अजिबात नाही आवरत, पण अशी जी काही नवीन वेगळी कुठली कामे असतील ना तर ती मात्र तिला करायला खूप आवडतात. तर आता बघा सगळी आवराआवरी करत 12:30 वाजलेत आणि बाहेरसुद्धा अंधारच दिसतोय. तर आता इकडे टिया म्हटली की मला क्लीन करू दे, त्यामुळे तिला क्लीन करायला दिले. बाकीचे पण माझं सगळंच आवरून झालेलं आहे. किचन ओटा झाला आहे, हॉलमध्ये पण पूर्ण चकाचक झालेलं आहे. त्यानंतर मंदिराच्या साईडला पण पूर्ण सगळी चकाचक करून ठेवले. आणि आता इकडे बघा आतमध्ये टिया आमची कशी क्लिनिंग करते ती. ती म्हटली की मम्मी मला करायचे, त्यामुळे तिला म्हणलं तू बेडरूममध्ये थोडंसं कर म्हणून. मग किचन आणि हॉल हे सगळं मी स्वतः क्लीन केलं आणि तिला मग बेडरूममध्ये तिला थोडंसं क्लीन करायला दिलं. तर बघा बघू शकताय 12:30चा टायमिंग आहे आणि अजून आम्ही झोपलेलो नाही आहे. तर असं थोडीशी काही आवराआवरी असेल ना तर मग भरपूर असा वेळ जातो.
दिसलंय?
दिसली का मी? हाय.
तसं नाही, हाय कर, हॅलो फ्रेंड म्हण.
Hello friend.
आणि लंबी मग.
काय माहित अजून?
हे बघ पाणी दिसलंय का?
पाणी दाखवती तू?
हम्म. स्वतःवरी मम्मीला आणि दादी काम करायला.
वा वा वा.
तर अशा प्रकारे टिया इथे व्हिडिओ बनवत होती आणि स्वतःच बोलत होती की असं असं आहे. आणि प्रदीप चांगली झोपले होते, मग झोपले होते म्हणजे झोपून ते मोबाईल पाहत होते. तर ते बऱ्याच वेळेला म्हणतात की मोबाईलमध्ये काम करतो, म्हणून तिने तसं म्हणत होती. तर अशा प्रकारे टियानं व्हिडिओ केला आणि मला तर तिचं खूप हसू येत होतं की असं सांगत होती म्हणून ती. तर मी इथे रात्री मग तोंड धुवून आले होते आणि पूर्ण आता ॲलोवेरा जेल लावत होते आणि अशा प्रकारे मग माझं रात्रीचं रुटीन असतं. तर तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करत आहे. भरपूर असं उशीर झाला कारण देवाची भांडी वगैरे सगळी स्वच्छ करायची होती. आणि अशा प्रकारे आता 12:30 वाजून गेले, तर हे सगळं आता क्लिनिंग वगैरे झाली आहे. तर चला आता लाईट बंद करून झोपायची वेळ झाली आहे. तर ह्या छोट्याशा गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. अशा प्रकारे आम्हाला तयारी करावी लागते आदल्या दिवशी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.